अक्कलकोट तालुक्यातील कामचुकार ग्रामसेवकांवर कारवाई करण्याची आरपीआय आठवले गटाकडून मागणी. अक्कलकोट तालुक्यातील कामचुकार ग्रामसेवकांवर कारवाई करण्याची मागणी Republican Party of India Athawale गटाकडून करण्यात आली. अक्कलकोट तालुक्यात अनेक गावचे ग्रामसेवक हे गावातील नागरिकांना वेळेवर भेटत नाहीत, तसेच शासकीय योजनांची अंमलबजावणी करण्यात कामचुकार करीत असल्याची तक्रार आरपीआय आठवले गटाकडून करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन अक्कलकोट पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना देण्यात आले. यावेळी आरपीआय आठवले गटाचे तालुका अध्यक्ष अविनाश मडिखामे, तालुका कार्याध्यक्ष राजेभाई बोरगावकर, सचिव राजू भगळे, युवक तालुका अध्यक्ष आप्पा भालेराव, तालुका उपाध्यक्ष चंद्रकांत गायकवाड, बबलाद सरपंच बाबू निरगुडे, गौडगाव ग्रामपंचायत सदस्य दत्ता सोनकांबळे, सुरेश गायकवाड, दयानंद सोनकांबळे, तम्मा दसाडे आदी उपस्थित होते.
Republican Party of India Athawale गटाच्या वतीने गट विकास अधिकारी कवितके साहेब यांना मोजे खानापूर येथील आमचे रिपब्लिकन पक्षाचे तालुका कार्याध्यक्ष तथा खानापूरचे ग्रामपंचायत सदस्य राजाबाई बोरगाव यांच्या काही त्या ग्रामसेवक विरोधात तक्रारी होते. वेळोवेळी संबंधित ग्रामसेवक विभूते म्हणून त्या खानापूर गावाला त्याची नेमणूक झाल्यापासून त्यांचं एक दिवशी फोन लागत नाही. त्या ठिकाणी खानापूर या ग्रामपंचायतमध्ये वेळेवर उपस्थित नसतात. त्या खानापूरला गेल्या 8 दिवसापासून त्या ठिकाणी पाणी नाही पिण्यासाठी, तरी देखील तिथले ग्रामसेवक विभूते आमचे रिपब्लिकन पक्षाचे कार्याध्यक्ष राजाबाई बोरगाव यांनी वारंवार फोन केलं देखील त्यांचा फोन बंद असतो. त्या ठिकाणचं दलित वस्तीमध्ये कामं मंजूर आहेत, त्या कामंही अद्याप देखील चालू केलेले नाहीत व इतर ग्रामपंचायतचे जे अडचणी आहेत तिथले स्थानिक नागरिक कुणाकडे तक्रार करावे, त्या खानापूर गावातले लोक त्या ठिकाणी त्रस्त आहेत. याच अनुषंगाने त्या विभूते ग्रामसेवकांना तात्काळ निलंबित करण्यात यावं असं आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने गट विकास अधिकारी कवितके साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. तसेच हे तक्रार देत असताना अक्कलकोट तालुक्यामधील जेवढे ग्रामसेवक आहेत, क्वचित एक दोन ग्रामसेवक सोडलं तर हे सगळे ग्रामसेवक ग्रामसेवक नसून ते ठेकेदारी जादा करत आहेत. त्या संबंधित सर्व ग्रामसेवकांना आपले गटविकास अधिकारी असतील व ॲडिशनल शिव असतील, शिव असतील, यांनी या ग्रामसेवकांना ज्या ग्रामसेवकाची जबाबदारी जी आहे ते ठणकावून त्यांना सांगितलं पाहिजे. सध्या सगळीकडे कामं चालू आहेत. मार्च एंडसाठी सरपंच असतील, उपसरपंच असतील व पदाधिकारी असतील, त्यांच्या जे कामं झालेले काम पूर्ण करायचं मार्च एंडपर्यंत हे शासनाचं धोरण आहे. त्या पद्धतीने त्या लोकांना अडचणी येत आहेत. त्या ठिकाणी ग्रामसेवक उपलब्ध नसल्याने त्या सरपंच उपसरपंचाला अनेक अडचणीला सामोरे जावं लागत आहे. तरी या सर्व ग्रामसेवकांना शिस्तीत या ठिकाणी लावण्यासाठी गटविकास अधिकारी.